Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करून फेसबुक लाईव्हद्वारे ॲसिड हल्ल्याची धमकी देण्यात आल्याची घटना समोर आली असून यामुळे चर्मकार विकास संघाचे कार्यकर्ते संतप्त झाले आहे. संजय सावकारे यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी चर्मकार विकास संघाने यावेळी केली आहे.
तर्फे आज निवेदन देण्यात आलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय मागणी?
चर्मकार विकास संघातर्फे मागणी अशी आहे की भूषण पाटील हा साकेगाव येथील रहिवासी असून आता सध्या डोंबिवली स्थित आहे. याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्याबद्दल जे जातीवाचक आणि आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे त्याचं चर्मकार विकास संघ हा तीव्र शब्दात निषेध करतो. प्रथम सर्व चर्मकार विकास संघाचे पदाधिकारी कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, त्यांच्यातर्फे कलेक्टर महोदयांना निवेदन देण्यात आलं. आता आम्ही SP साहेबांना पण निवेदन देत आहोत आणि राज्यात अशा प्रकारे वातावरण बिघडवण्याचं जे काम भूषण पाटील करत आहे त्याच्यावर तात्काळ ती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आमची शासनास कलेक्टर महोदयास नम्र विनंती आहे.
दुसरा विषय,
मी उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष चर्मकार विकास संघ मनोज सोनवणे.
या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे, काय मागणी आपली?
माझी जी मागणी आहे, मला कलेक्टर साहेबांनी दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी कलम नंबर 7 खाली अपात्र घोषित करण्यात आलं होतं आणि या कलेक्टर साहेबांच्या आदेशाला आव्हान म्हणून मी हायकोर्टामध्ये माझी रिट पिटिशन दाखल केली होती आणि त्याची रीतसर सुनावणी होईल, सखोल अशा प्रकारची चौकशी होऊन दिनांक 10 जून 2025 रोजी माझा हा हायकोर्टने मला निकाल दिलेला आहे आणि हा निकाल परिपूर्ण माझ्या बाजूने लागलेला आहे. तरी आज रोजी कलेक्टर साहेबांना एक विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो की माझी पुनर्स्थापना त्या गावी सरपंच म्हणून करावी, जी की हायकोर्टानं मला सरपंच म्हणून पात्र ठरवलेला आहे किंवा लायक समजलेला आहे, तर त्याची अंमलबजावणी जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ करायला पाहिजे, अशा संबंधीचं निवेदन मी आज त्यांनी दिलेलं आहे.
आपले नाव?
राजेश नारायण वाडेकर, सरपंच वावडदा आणि चर्मकार विकास संघ जळगाव जिल्हा याचा कार्याध्यक्ष म्हणून मी बोलतो.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.